हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू आणि कढई ठेवत आहे आणि कढईत पाणी ओतून घेते. थोडंसं तेलाची कढई आहे. मी करणार आहे टोमॅटो सूप. मी आता हे गरम पाण्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. एक उकळी आणते. आपल्या पाण्याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. छान असे आपले टोमॅटो शिजायला लागलेले आहेत. आपल्याला जास्ती नाही शिजवायचे, असे साल निघण्यापुरते शिजवायचे आहे. हे आपल्याला टोमॅटोचे पूर्ण साली काढून घ्यायचे आहेत सूप बनवण्यासाठी आणि मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचे. आता मी गॅस बंद करते आणि एक एक असे टोमॅटो काढून घेते प्लेटमध्ये. गार पाण्याने धुवून घेते थोडेसे. आपण सगळ्या टोमॅटोचे साली काढून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आपण. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला 4 लसणाच्या पाकळ्या, 1 लवंग, 1 दालचीन आणि थोडंसं जिरं आणि कोथिंबीर ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला सगळं साहित्य. आणि एक जीव करून घेऊया आपण. छान असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आता आपण इथं गॅस चालू करून घेऊया फोडणीसाठी आणि कढई तापायला ठेवूया. आता आपली कढई तापलेली आहे. आता आपण थोडंसं साजूक तूप टाकून घेऊया. जास्ती नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं फोडणीसाठी. आता फोडणी आपली तूप चांगलं विरघळलेलं आहे. आता आपण टाकून घेऊया त्यात थोडंसं जिरं. छान असं जिरं फुलल्याच्या नंतर थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया आणि हे 2-3 कढीपत्त्याच्या पाकळ्या टाकून घेऊया आपण. आणि हे आपलं सूप बनवलेलं सूप टाकून घेऊया.
थोडंसं आपण मीठ टाकूया चवीनुसार. थोडीशी साखर पण टाकून घेऊया चवीनुसार. गोड आंबट कुणाला आवडत असेल तर साखर टाका आणि आंबटच सूप आवडत असेल तर नुसतं बिगर साखरेचं केलं तरी चालतंय. एक छान असे हलवून घेऊया आपण आणि एक उकळी आणूया आपण आपल्या सूपला टमॅटोच्या. आपला टमॅटो सॉस छान असा सॉस म्हणजे सॉरी सूप असं उकळत आलेलं आहे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया त्याच्यावरतून, थोडीशी टाकलेली आहे कारण की तो सूप आहे. छान अशी उकळी आलेली आहे. आपलं सूप तयार झालेलं आहे पिण्यासाठी. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला वाटीमध्ये काढून दाखवते. पाहून घ्या, आपला पिण्यासाठी सूप तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. टोमॅटो सूप.